शुक्रवारी लाडकी बहीण योजनेवर विरोधकांची टीका ही सुरूच आहे. यावरती दादा भुसे यांनी वक्तव्य केलंय. एका बैठकीच्या निमित्ताने पवार कुटुंबातील चौघे जण एकत्र येणार आहेत. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे आणि या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी खासदार शरद पवार यांना निमंत्रण देण्यात आले. तर या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. छत्रपती शिवरायांच्या काळातील ऐतिहासिक वाघनखे आता साताऱ्यात आली आहे. ती छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये ठेवण्यात आली. दरम्यान छत्रपतींच्या इतिहासाला गालबोट लागता कामा नाही असं शिवेंद्रराजे भोसले यांनी वक्तव्य केलं आहे. ऐतिहासिक वाघनख लंडनच्या गिल्बर्ट संग्रहालयामध्ये साताऱ्याच्या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये दाखल झाले आहेत. वाघनखाचा परिस्पर्श साताऱ्याला आला आहे. शिवभक्तांना दर्शनाचा दुर्मिळ योग आलाय. महायुती सरकारने अखेर वाघनख आणून दाखवली आहेत. सातारा टपाल तिकिटाचे अनावरण झाले. शांतता काळातला महत्त्वपूर्ण सन्मान शिवपराक्रमाला दिला आहे. छत्रपती शिवरायांच्या काळातील ऐतिहासिक वाघनखे साताऱ्यात आली आहेत. ती छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये ठेवण्यात आली आहेत. हा क्षण राजधानी सातारा आणि तमाम महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण आहे. सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून वाघनख दर्शनाचा प्रारंभ झाला आहे. वाघनख विरोधकांच्या दाव्याची हवाच निघाली. वाघनखावरून संभ्रम तयार करण्याच्या विरोधकांना याचे महत्त्व कळणार नाही. वाघनख स्वागत यात्रा का नाही काढली? विरोधकांच्या प्रश्नाला शंभूराजेंनी उत्तर दिले. लोकशाहीचा खरा विचार शिवरायांनी मांडला. उदयनराजे भोसले यांनी शिवपराक्रम सांगितला आहे. अफजुल्याचं उदात्तीकरण राज्यात होत आहे हे दुर्दैवी असल्याचं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. हा आमच्यासाठी महाशिवप्रताप दिवस आहे असं मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे.
वाघनख विरोधकांच्या बुद्धीवर बुरशी आणली आहे. आता उपमुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवत वाघनख आणण्यात आली. सुप्रिया सुळे यांनी टीका केली. याच टीकेला अजित पवारांनी उत्तर दिले. वाघनख विरोधकांना पोटदुखी टीका करतात, त्यांच्याकडे लक्ष न देऊ नका असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. शरद पवारांनी सामान्य मराठा कधी मोठा केला, आमदार अमित साटम यांनी सवाल केलाय. शनिवारपासून जरांगे यांचं पुन्हा उपोषण सुरू होत आहे. अंतरवाली सराटीत उपोषणाला बसणार आहेत. मुंबईत मोर्चा काढण्याची तारीख देखील ठरवणार असल्याची माहिती आहे. आरक्षणासाठी लढा देण्याची भूमिका स्पष्ट करणार आहे. सांगा कुणी केली गद्दारी, काँग्रेसच्या बैठकीमध्ये सवाल उपस्थित करण्यात आलाय. काँग्रेस बैठकीत अवघा संशय कल्लोळ निर्माण झाला होता. खासदार साहेब मुसलमानांच्या बाजूने कधी बोलणार, राशपच्या खासदाराला मतदाराने थेट सवाल केलाय. बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांच्यासोबतचा संवाद चर्चेत आलाय. भिवंडी आणि शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्याची पावसात पडलेल्या खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. येत्या 10 दिवसात या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी प्रशासनाने कोणती कारवाई केली नाही तर 2 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन करण्यात येईल असा इशारा भिवंडी लोकसभा जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी यांनी दिला आहे. राज्यात असलेले महायुतीचे सरकार राज्याचा गौरव संपवत आहेत, उद्योग बाहेर जात आहेत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला आपण धक्का लागू देणार नाही असं नाना पटोले यांनी म्हटलंय. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील असाला ढोबळे या ठिकाणी गोळीबाराच्या घटनेत एक जण जखमी झाला. या घटनेचा हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं निषेध करण्यात येतोय. त्याचबरोबर हल्ला करणाऱ्या आरोपी बालाजी नागरे आणि त्याच्या सहकाऱ्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी मराठा समाजाकडून करण्यात आली आहे. समाजवादी पक्षाच्या खासदारांनी मुंबईतील सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय. विजयानंतर समाजवादी पक्षाचे खासदार मुंबईत दाखल झाले होते. या खासदारांनी सिद्धिविनायक बाप्पाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले आहेत.
भिवंडी शहरात होत असलेल्या सतत पावसामुळे रस्त्याची चाळण झाली. भिवंडी महानगरपालिका अंतर्गत रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाल्याने शिवभाटाने कल्याण नाका ते धामणकर नाका रस्त्यावर उतरत जोरदार निदर्शने केली आहेत. खड्ड्यात ठिय्या मांडून आंदोलन करण्यात आलंय. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी विशाळगड वादानंतर छत्रपती संभाजीनगरात भव्य आंदोलन केले. यावेळी मोठा जनसमुदाय या आंदोलनात सहभागी झाला. यावेळी इम्तियाज जलील यांनी आक्रमक होत घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.